नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे म्हणजे दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आज लासलगाव आणि मुंबई येथे कांद्याला कशा प्रकारे बाजारभाव हा मिळालेला आहे. मित्रांनो, आज कांदा बाजारभावामध्ये वाढ ही झालेली आहे. सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे एकशे पंचवीस वाहनांमधून दोन हजार पाचशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. आज उन्हाळी कांद्याला कमीत कमी तीन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त चार हजार आठशे अकरा रुपये आणि सरासरी चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच मुंबई येथे आज गोळासहित कांद्याला चार हजार सहाशे रुपयांपासून चार हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा चार हजार तीनशे रुपयांपासून चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला चार हजार रुपयांपासून चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. गोल्टा कांदा तीन हजार रुपयांपासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि गोल्टी कांद्याला दोन हजार रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.